तेथे माझे अर्थ नको देवा, गमदनी सानी धप म धप म ग रे सा, अर्थ नको देवा, धनी सा रे सा नि धप म धप म ग रे सा, अर्थ नको देवा, ग ग रे सा नि रे सा नि म ध प म ग रे सा, अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, आणि करे आणि काना लगे.
आ आ विठाला विठाला विठाला
Hello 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 Vitthal.
Vitthal. सर्वांनी टाळी वाजवा.
हॅलो हॅलो
हा विठ्ठल, वा वा. सर्वांनी टाळी वाजवायची आणि भगवंताचं नामस्मरण करायचं. हा विठ्ठल
विठाला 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 विठाला
हॅलो विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
टाटा विठ्ठल.
हॅलो.
थोडा आवाजाकडे बघा, इथं गोंगाट व्हायला लागलाय. शिस्तीत वाटावा असं स्थिर आवाज करा सगळेच, सगळ्याचे आवाज कमी करा, एकदम स्थिर वाटायला पाहिजे. स्थिर का? सगळ्यांचे आवाज थोडं कमी करा. हरी या ठिकाणी असं कानाला पण त्रास नाही झाला पाहिजे आतमध्ये. जर कानाला त्रास झाला तर कानालाच काहीतरी होऊन जायचं. <laughs> आ तेव्हा थोडस हरी. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणि कणलगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ते ते दुश्चित जनी जडो देसे. आणि कनलगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा. तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर मन, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर मन, जे जे कर्म धर्म नाशिवंत. आणि कनलगे माईक पदा, ते माझे अर्थ नको देवा. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
आ जोडून या कर चरणी ठेवी तो माता, ठेवी तो माता, परिसवे विनंती माझे पंढरी नाथा. हरे परिसवे विनंती माझे पंढरी नाथा.
ए जोडोनिया कर चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता,
विनंती माझ्या पंढरी नाथा.
परिसावी
विनंती माझ्या पंढरी नाथा.
असो नसो भाव आलो तुझे आठाया, आलो तुझे आठाया, कृपा दृष्टी पाहे पा मजकडे पंढरी राया. हरे कृपा दृष्टी पाहे पा मजकडे पंढरी राया.
असो नसो तुझे गानसा
नाथ
देवी
तुझ्या कारणा कृपा दृष्टी पाही माझी पंढरीनाथ,
ध्याना माझ्या पंढरीनाथ कृपा
पंढरीनाथा एक पाहे
कृपा दृष्टी पाही
द्यावी माझी
मजकडे
माझी पंढरीनाथ.
पंढरी.
पंढरीनाथा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जोडून या कर चरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा. असो नसो भाव आलो तुझे या ठाया, कृपा दृष्टी पाहे पा मजकडे पंढरी राया. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयो नमः. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय सोम सोम विद्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासोवधारी जोजे. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेचे वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग महान भगवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा वारकरी संप्रदायातील प्रत्येकाच्याच परिचयातला. काय म्हणतो मी ऐका, वारकरी संप्रदायामध्ये जे कोणी वारकरी आहेत, जे कोणी माळकरी आहेत, जे कोणी टाळकरी आहेत, यदा कदाचित फक्त सप्त्यामध्ये आहेत, नोहेच नोहे सप्त्यामध्ये सहभाग आहे, अशा सुद्धा माणसाच्या कानाखालून गेलेला अभंग आहे. फक्त काही जणांच्या माथ्यात गेलेला नाही, पण जगद्गुरु तुकोबारायच्या गाथ्यातील अभंग आहे. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
विठाल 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 विठाल.
आता काय माहितीये का, गाडीवर सगळं अवलंबून नसतं बरं का, सगळं इंजनवर अवलंबून नसतं, गाडीच्या टायरावर अवलंबून असते. जेवढं गाडीचे टायर मजबूत असतात तेवढं किती जरी गाडी पळवलं तरी धोका राहत. टाळकरी मंडळी, तुम्ही आमच्या गाडीचे टायर आहात. जर तुम्ही नेमकं खड्ड्यात जाऊन जर पंक्चर केलात तर अवघड होईल. सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्या. मला माहिती आहे आपली वेळ अशी झाली आहे, उत्तरार्धात राहायच्या टायमिंगला आपली सुरुवात झाली आहे. पण कसं आहे, आजचा कितवा दिवस आहे आई? कितवा आहे? पहिला आहे. तुम्ही काय विचार केला? पहिला तर आहे, उशीर झाला तर काय, पहिला तर दिवस आहे, थोडं उशिरा जाऊ. आणि तुम्ही उशिरा निघाले म्हणून ह्यांनी उशिरा चालू केले. पण असू द्या, आज पहिला दिवस म्हणलं की माऊली लागतं जुकतं असते. लागतं जुकतं म्हणजे आपण प्रत्येक दिवशी आपण आता सगळे कोणतेही शेतातले काम करायचे म्हणलं, पहिला दिवस म्हणलं की थोडं माणूस हा चला जाऊ द्या पहिला दिवस आहे म्हणून घेतो. तसं सप्त्यातील आजचा पहिला दिवस मात्र नियोजन जर पाहिलं तर भव्य दिव्य नियोजन केलेलं आहे. खरंच खुदावंदपूरतील गावातील ग्रामस्थांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. का माहितीये? असं वाटायला लागले जसं आमदारच्या मुलीचं लग्नाला जसा मंडप असतो तसा मंडप आहे. भव्य दिव्य शोभा. आणि एवढ्या भव्य दिव्य शोभेमध्ये आपण वारकरी संप्रदायाचा आनंद घेत आहात, कीर्तन श्रवणाचा आनंद घेतात. महाराज असं वाटतं जरी यदा कदाचित वैकुंठामध्ये जरी पाहिलं तर एवढा सोहळा नसेल. म्हणून तर जगाच्या मालकांना वाटलं असेल या सुखा कारणे देव वेढावला.
देव वेडावला वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला.
काय केलं? वैकुंठ सोडूनी खुदावंदपूरला आला. कारण एवढा छान पद्धतीने तुम्ही सगळा सोहळा थाटामाटात उभारलेला आहे. पण असो, अगदी आनंदामध्ये जेवढं होईल तेवढे आपल्या वेळेमध्ये भगवंताची सेवा आपल्याला सर्वांना करायची आहे. फक्त सर्वांनी एक तास लक्षपूर्वक कीर्तन श्रवण करा, हातानं टाळी, भगवंताचं नामस्मरण घेत घेत विठ्ठल
विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल.
विठ्ठल
विठाला विठाला
विठ्ठल.
हो,
विठाला.
आजच्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागणी मागत आहेत. बघा, प्रथम दिवस आहे आणि प्रथम दिवसाच्या नियमाप्रमाणे आज भगवंताच्या रूपाचं वर्णन करायचं असतं. मग महाराज तुम्ही म्हणताय जगद्गुरु तुकोबारायच्या अभंगातून मागणी मागत आहेत, पण तुकोबारायांनी अभंगातून एकतर भगवंताच्या रूपाचंही वर्णन केलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागणीही मागितलेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात समचरण समदृष्टी, भगवंताच्या रूपाचं वर्णन परमात्म्याचं केलेलं आहे तुकोबारायांनी.
ते ते माझी हरिवृत्ती राहो, ते ते माझी हरिवृत्ती राहो, ए हरी तेथे माझी वृत्ती राहो अशी मागणी मागितलेली आहे. आणि भगवंताचं रूप समचरण आणि समदृष्टी हे दाखवलेलं आहे. म्हणून या अभंगातून जगद्गुरु तुकोबारायांनी दोन साधलेले आहेत. एक म्हणजे मागणीही मागितलेली आहे आणि दुसरं देवाच्या रूपाचंही वर्णन केलेलं आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे प्रथम दिवसाला काहीतरी बंधन आहेत. सप्त्यामध्ये तीन दिवस असतात, त्या तीन दिवसाला सुद्धा बंधन आहेत. कोणते कोणते दिवस? सप्ताहाचा पहिला दिवस भगवंताच्या रूपाचं वर्णन बंधन आहे. सप्त्यातील ज्या ठिकाणी सातवा काल आहे त्या ठिकाणी सहावा दिवस आणि ज्या ठिकाणी आठवा काल आहे त्या ठिकाणी सातवा दिवस गरड महाराज त्या ठिकाणी मागणी पराभंग घ्यायचा असतो, बंधन आहे. आणि शेवटचा सप्त्याचा दिवस काय असतो आई? शेवटच्या दिवशी काय असतं? प्रसाद कोण म्हणलं? शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन असतं. काला झाला की भजनाने हलायचं असते, हला हा. म्हणून सप्त्यातील शेवटचा दिवस काला. हे तीन दिवस जसे बंधनातले आहेत त्यातलाच आजचा हा पहिला दिवस. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठाला विठाला विठाला.
मग महाराज वारकरी संप्रदायामध्ये सांगितले म्हणजे का घेवत असं बंधन आहे का? नाही महाराज. यदा कदाचित आज कीर्तन करायला वाटलं नाही आपल्याला आज रूपपर बोलायचं नाही, भगवंताचं नाम पर बोलायचं तरी चालतं, बंधन नाही का? लिखित स्वरूपातले नियम आहेत तिथं जरा अवघड जातं. जसं लिखित स्वरूपातले नियम, संविधान, भारताचं संविधान जगातील सर्वात मोठी लिखित आहे. बाकी कुठंच लिखित स्वरूपामधलं एवढं मोठं संविधान नाही. आता किती कलम आहेत किती काय आहेत ते अभ्यास करता करता केस जायला लागले लोकांचे. आणि यदा कदाचित माणसं भांडणं करत असताना, ऐका, भांडणं करत असताना कोणतं कलम लावायचे त्याच्यानुसार भांडणं चालू आहे. सांगायचा अर्थ लिखित स्वरूपातले नियम आहेत ते नियम कुण्याच माणसाला डावलता येत नाही. जसं काही नियम असे आहेत ते लिखित आहेत, जिथं नो एंट्री बोर्ड लावलाय तिथं गाडी लावायला जमते का? पुरुष मंडळ लावायला जमत नाही. बर, रस्त्यानं जात असताना कुण्या बाजूने चलतो आपण? बोला, डाव्या बाजूने चलतो. असं प्रत्येक ठिकाणी लिहिलंच असते का डाव्या बाजूने चला, डाव्या बाजूने चला? पण आपण का चलतो? यदा कदाचित तिथं लिहिलेलं जरी नसलं तर प्रत्येक माणसं त्याला फॉलो करतात म्हणून आपण चलतो. तसं सप्त्यामध्ये सुद्धा काही नियम हे लिखित आहेत आणि काही अलिखित आहेत. जसं की आता हरिपाठ चालू झाला, हरिपाठाचा पहिला अभंग झाल्यानंतर दुसरा अभंग म्हणावं लागते का पाचवा म्हणावं लागते? आ दुसराच म्हणावं लागतं. हे काय माहितीये, ज्ञानोबारायांनी लिहिलेला नियम आहे. पहिला झाला की दुसराच म्हणावं लागते, दुसरा झाला की तिसराच म्हणावं लागते. पण प्रत्येक ठिकाणी सप्त्याची सुरुवात करत असताना रामकृष्ण हरीनीच करावं असं लिहून ठेवलंय का? नाही. सप्त्याची सुरुवात होत असताना कीर्तनकार आले की आले आल्या रुपळी चालू होते, ह राम कृष्ण हरी. रामकृष्ण हरीची सुरुवात झाली की ओळखायचं आता भजन चालू झालं. पण तिथं ज्ञानदेव तुकाराम हे काही ठिकाणी सुरुवात आहे. कारण सांगायचा अर्थ, हे जरी लिखित नसले तरी वारकरी संप्रदायामध्ये अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून आपल्या परंपरेने ते जपत आलेले नियम आहेत. त्या नियमाच्याच अनुषंगाने आजचा अभंग भगवंताच्या रूपाचं वर्णन करणार आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगातून देवाजवळ मागणीही मागत आहेत आणि देवाला सांगतात, अरे देवा ते ते हरी माझी वृत्ती राहू. म्हणले नेमकं महाराज कुण्या ठिकाणी? ज्या ठिकाणी समचरण दृष्टी, समचरण सम दृष्टी, त्या ठिकाणी माझी वृत्ती स्थिर राहू. मग सांगितलं म्हणजे तुकोबाराय एवढं भेटल्यानंतर दुसरं काही नाही नाही आणि कन लगे माईक पदार्थ ते ते माझे अर्थ नको देवा. देवा जीवनामध्ये मला जर तू एवढं दिलास नंतर काही मागायची आवश्यकता नाही. म्हणले असं का? अहो याच्यापेक्षा सगळ्यात मोठे ब्रह्मादिकासारखे पद आहेत, देवदिकांचे मोठे मोठे पद तुम्हाला भेटणार आहेत, ज्याची अपेक्षा प्रत्येक माणूस करतो आणि त्याची अपेक्षा करून मोठे मोठे यज्ञ करून आम्हाला ते पद भेटावं असं चालू असतं. बळीराजानं सुद्धा इंद्रपद भेटावं म्हणून शंभर यज्ञ करायचं ठरवलं. किती? शंभर यज्ञ करायचं ठरवलं. आणि शंभर यज्ञ चालू असताना नव्याण्णव यज्ञ अगदी आनंदात परिपूर्णतेला गेले.
शंभरवा यज्ञ चालू झाला आणि शंभरवा यज्ञ चालू झाल्यानंतर आता इंद्रदेवाला भीती वाटायला लागली. का आता माझं पद जाणार आणि आता माझं पद गेल्यानंतर किती अवघड आहे. आणि महाराज बहुतेक आज प्रत्येकच ठिकाणी फक्त पदासाठीच भांडणं चालू आहेत. विठ्ठल असा कोणता माणूस आहे का त्याला पद नकोय? बोला. त्याला काही जरी नसलं तर ग्रामपंचायतचा सदस्य तर त्याला राहोच वाटलं. हे मोप दोन एकर जाऊ द्या, पण ग्रामपंचायतचा सदस्य पाहिजेच का? खुर्ची पाहिजे, फक्त पद पाहिजे, कोणतंही भेटो. मग महाराज सांगतात ज्या पदासाठी भांडणं चालू आहेत तुम्हाला ब्रह्मादिकासारखे पद देतो, पाहिजेत का? महाराज सांगितले, म्हणले बाबा नको ते पदा ठिकाणी दुःख आहे. का दुःख आहे? ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराणी. महाराज सांगतात त्या ठिकाणी गेल्यानंतर दुःख येत आहे देवा, ते पद कधी ना कधी खाली करावं लागतं. कसं आहे ते? तुम भुक्त्वा स्वर्ग लोकम विशालम शिने पुण्य मृत्यू लोकम विशंती. महाराज सांगतात ते कसं आहे, माणसाचं पुण्य वाढलं की तो माणूस त्या पदावरती जातो आणि देवाचं पुण्य क्षीण झालं तो मृत्यू लोकाला येतो. बघा महाराज, ज्या पद्धतीने माणसाचं राहणीमान चांगलं असलं, आई तुमची जर काही जर चूक नसेल तुम्हाला माहेराला नवरा पाठवते का? बोला की, माझी भाषा तर कळते ना? हा, जरा असं व्यवस्थित. हा, ज्या वेळेस तुमची चूक होते, चूक झाल्यानंतरच नवरा म्हणतो का लावू का तुझ्या माईला फोन? कशापायी म्हणतो? ज्या वेळेस माणसाकडून एखादी चूक होते त्याला जसं त्याचं स्वतःच सासरवाडी आठवते, म्हणजे बायकोचं माहेर आठवतं, तसं महाराज सांगतात यदा कदाचित त्यांचं पुण्य क्षीण झालं की त्यांना पुन्हा इकडं मृत्यू लोकाकडे यावं लागतं. ते तुम भुक्त्वा स्वर्ग लोकम विशालम शिने पुण्य मृत्यू लोकम विशंती यवम त्रयी धर्मा मनो प्रपन्ना गता गतम काम कामाल भंते. महाराज सांगतात मग पुण्याची पावटे सरे सेवेची इंद्रपणाची उटी उतरे येऊ लागती माघारे मृत्यू लोका. म्हणून महाराज सांगतात देवा ब्रह्माचे पद इंद्राचे पद, अरे त्या ठिकाणी गेलं की दुःख आहे.
मग परमार्थ दुःखातून मुक्त होण्यासाठी करायचं का दुःखात अडकण्यासाठी? बोला. एवढं तुमचा अट्टहास परमार्थाचा चालू आहे, कशासाठी? समाधान भेटावं, आनंद भेटावं. आणि जर एवढं करून जर माणसाला दुःख जर भेटत असेल तर मग या परमार्थाचा उपयोग काय? मग तुकोबाराय सांगतात, देवा अरे तेवढे मोठे पद भेटतील रे मला, पण समाधान कुठे आहे? दुःख आहे ना. म्हणून ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी ते ते दुश्चित जनी जडो देसे. म्हणून देवा तिथं मन सुद्धा जाऊ देऊ नको बाबा, नकोच. म्हणून आणि न लगे माईक पदार्थ ते ते माझे अर्थ नको देवा. आणि तुकोबाराय सांगतात, देवा अरे तू किती चतुर माणूस आहेस ते आम्हाला माहिती आहे. म्हणले का? पुण्यवंत पाताळ लोकी नेला. काय केलं? चोरट्याचा बहुमान वाढविला. देवा धुंद झाला तुझा दरबार, तू कसं आहेस माहितीये? पुण्यवान माणसाला पाताळात नेऊन सोडलास. सोडलं का नाही? पाताळात नेला बळी. महाराज सांगतात शंभरवा यज्ञाच्या वेळेस त्याला नेऊन येऊन अदिती आणि कश्यपाच्या पोटी वामन म्हणून जन्म घेतला. आणि वामन जन्म घेऊन आला आणि येऊन तीन पाय जागा मागितली. किती? तीन पाय जागा मागितली. आणि तीन पाय जागा दान मागितल्यानंतर गुरुनी ओळखलं शुक्राचार्यांनी. म्हणले देव आहे, म्हणले लय चतुर आहे, म्हणले भल्या भल्याला कळू देत नाही. म्हणले आपल्यासारख्या चतुरातल्या चतुरात माणसाला कसं ठेवायचं त्याच्या हातामध्ये. माणूस कितीही भारी राहू द्या, गावाला आधी राहू द्या, ती माणूस गावाला आठवत नसू द्या, पण देव एवढा चतुर आहे, त्याची जोड अशी लावतय, बायको त्याला अशी देतय, त्यानं वळवळच करत नाही. किती चतुर असेल मग त्यानं. हा ह्यानं मोप सगळ्या गावच्या मुठरी चुरू द्या, पण ह्याच्या मुठरीला पाणीच देव ठेवत नाही. हा जगाच्या पाठीवरती त्याच्या एवढा चतुरपणा कुणालाच नाही. कारण की काही एकतर माणूस महाराज एवढा चतुर होता, एवढा चतुर होता, कीर्तन चालू झालं की कीर्तनकाराच्या बाजूला येऊन बसायचा इथं समोर. मग लोकाला वाटायचं काय भाऊ भाविक माणूस आहे, दररोज कीर्तनकाराच्या जवळ जाऊन त्यानं बसते. पण ते सप्त्याचा काला झाल्यावर लक्षात आलं, म्हणला सगळा गुळ कस काय संपला. ते दररोज तिथून अर्धा खडा फोडून आणायचं कीर्तनकाराला म्हणून समोर ठेवलं. कीर्तनकार खाईल ना खाईल, कीर्तन हुजूक नाही ह्यालाच बुकना. आणि सगळं कीर्तन झाल्यानंतर मग लोकाला कळालं, म्हणले एवढं जवळ का बरं बसत होता? म्हणले काहीच नाही महाराज, का असं बसायचा, असं गुळाचा खडा घ्यायचा, तोंडात घालायचा. सांगणं ह्याच्यासाठी होतं, मलाही पाहिजे होतं म्हणून सांगितलं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणजे एवढ्या चतुर माणसावाला सुद्धा कसं व्यवस्थित ठेवायचं हे ज्याच्या हातामध्ये तो किती चतुर असेल. त्याला संत महात्मे सांगतात, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मनी धन्य तुची विठोबा.
तो शिरोमणी गुण लावण्याचे खाली खाणी विठोबा.
देवा तो एवढा चतुर आहेस बाबा, भल्या भल्यांना तू अंत लागू दिला नाहीस, एवढा चतुर आहेस, तुला प्रत्येकाला काय सांगायची गरज आहे का मनातलं? न सांगता तुम्हा कळो येते अंतर,
हे न सांगता
विश्वी विश्वांबर परिहार न लगे,
विश्वे विश्वांबर
विश्वी विश्वांबर परिहार न लगे, परिहे अनावर आवरता परी हे अनावर आवरता नावरी, न सांगता तुम्हा कळो येते अंतर. महाराज सांगतात त्या देवाला सांगायची गरज नाही. यदा कदाचित असं सांगावं लागतं, मी म्हणत असताना विको वाढवा हा, असं मला त्यांना सांगायची गरज आहे. पण जगाच्या मालकाला हे सांगावं लागत काय, कुणाला द्यायचंय, कुठं द्यायचंय हे त्याच्या हातामध्ये. कि कुण्या माणसाला त्याच्या घरामध्ये किती पोते टाकायचे हे त्याच्या हातात आहे. यानं किती जरी झटलं, रात रात जरी झटलं तरी उपयोग नाही. जगाच्या मालकाला वाटलं पाहिजे, याला दिलं पाहिजे. मग मारा काहीही होतं हे जगद्गुरु तुकोबाराला चांगलं माहिती आहे. मग तुकोबाराय सांगतात, देवा अरे कुणाला फसवायलाच म्हणले, मोठे मोठे आमिष मला दाखवतोस, पाच कोटी दिलं की एक पद तुला, चला गुवाहाटीला, हे का तसं आहे का म्हणले, कोटी दिलं म्हणजे गुवाहाटीला. हा, हा.